नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. 30 कोटी बजेट असलेल्या नगरपालिकेवर भाजप 150 कोटी रुपये खर्च करत असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊतांनी केलाय. भाजप प्रचाराला चार्टर्ड फ्लाईट वापरतात, आम्ही निवडणुका या कार्यकर्त्यांवर सोडल्या होत्या असंही राऊतांनी म्हटलंय. शिवसेनेने गेली 3 ते 4 वर्ष जनतेत जाऊन काम केलेत, या यशाचं खरं श्रेय एकनाथ शिंदेंना जातं असं संजय शिरसाट म्हणाले. ठाकरेंची Shivsena त्यांच्या कर्माची फळं भोगत असल्याची टीका सुद्धा संजय शिरसाट यांनी केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्ण 28 जागा निवडून येण्याची अपेक्षा होती, मात्र मतदारांनी दिलेला कौल मान्य असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली. सिल्लोडच्या जनतेने 35 वर्षांपासून सातत्याने साथ दिल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. बुलढाण्यात भाजपच मोठा भाऊ ठरला असून खामगावात भाजपने गड राखलाय. मेहकर लोणारमध्ये प्रतापराव जाधवांना धक्का बसला. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यात 4 नगरपालिका भाजपच्या ताब्यात आल्या. भाजपच्या आजी माजी मंत्र्यांची फौज उमरगा शहरात तळ ठोकून असताना माजी खासदार रवींद्र गायकवाड आणि माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी आपला बालेकिल्ला अबाधित राखलाय. युवा नेते किरण गायकवाड यांची जादू उमरग्यात चालली आहे. शिवसेनेचे किरण गायकवाड हे मराठवाड्यात विक्रमी मतांनी विजयी झाल्यात. धाराशिवमध्ये Shivsena रुजवणारे रवींद्र गायकवाड यांनी आपला बालेकिल्ला अबाधित राखलाय. आजचा निकाल हा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्यासाठी धक्का असल्याचं काँग्रेसचे माजी मंत्री रणजित कांबळे यांनी सांगितले. पुलगाव शहरात पूर्वी काँग्रेसची सत्ता होती, आता परत आम्ही ती खेचून आणली आहे. जिथे काँग्रेसची सत्ता आली आहे तिथे गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करणार असंही कांबळे म्हणाले. कोणत्याही क्षणी मनसे शिवसेनेच्या जागा वाटपाची घोषणा होईल असं अनिल परब यांनी सांगितलंय. काँग्रेसने स्वबळाची घोषणा केली आहे, मात्र मुंबईची जनता ठाकरेंसोबत असल्याचं अनिल परब म्हणाले. काँग्रेस पक्षात असताना पक्षश्रेष्ठींकडून अपेक्षित पाठिंबा मिळत नसल्याने जबाबदाऱ्या पार पडणं कठीण जात होतं असा आरोप काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या आणि शिंदे गटात प्रवेश केलेल्या माजी जिल्हाध्यक्ष पूनम पाटील यांनी केलाय. विकास कामांना गती मिळावी या उद्देशाने मी शिंदे गटात प्रवेश केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पश्चिम रेल्वेवरील कांदिवली ते बोरिवली दरम्यान 6व्या मार्गाच्या कामासाठी शनिवारपासून ब्लॉक घेण्यात आला असून हा ब्लॉक पुढील 30 दिवसांचा म्हणजेच 18 जानेवारी 2026 पर्यंत असेल. या ब्लॉकमुळे शेकडो लोकल फेऱ्या रद्द होतील. इतर लोकल फेऱ्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होईल. नाताळपर्यंत दररोज सुमारे 100 लोकल रद्द होतील. दरम्यान शुक्रवारी 87 लोकल फेऱ्या रद्द केल्या जातील. त्यामुळे पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांना विस्कळीत झालेल्या वेळापत्रकाला सामोरे जावे लागेल. निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने विविध महापालिकांना मूलभूत सुविधांसाठी निधी देण्याची घोषणा केली असली तरी मुंबई महापालिकेचे तब्बल 10,900 कोटी रुपये राज्य सरकारकडे थकीत आहेत. शिक्षण विभागासह विविध विभागांची थकबाकी वर्षानुवर्षे वाढत असून डिसेंबर 2025 अखेरीस ही थकबाकी 10,000 कोटींच्या पुढे गेली आहे. ही थकबाकी मिळावी अशी विनंती करणारे पत्र पालिका प्रशासनाने राज्य सरकारला पाठवले. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.